नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, याच्यापूर्वीचा एक जो फवारणीचा व्हिडिओ होता तो याच कांद्यासाठी होता आणि थ्रिप्स असतील, बुरशी असेल ते संपूर्ण कव्हर झालेलं आहे. आणि बऱ्याच ग्रुपवर एक मेसेज फिरत असतो की मायकोरायझाचा नेमका फायदा काय आणि तो आपल्या क्षेत्रावर रिझल्ट आला आहे की नाही तो बघावा कसा. तर शेतकरी मित्रांनो, त्याची संपूर्ण माहिती घेण्यासाठी, रिझल्ट बघण्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचं आहे आणि आवडलं तर लाईक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये मी बेसल डोसमध्ये मायकोरायझा वापरलेला आहे. याच्यापूर्वीही मी तुम्हाला सांगितलं आहे की मायकोरायझा आणि सल्फर हे एकत्र चालतं, हे तज्ज्ञाच्या माहितीवरून मी तुम्हाला सांगतोय, त्यामुळे फायदा देखील होतो आणि मला मायकोरायझाचा फायदा या माझ्या प्लॉटमध्ये झालेला आहे. तुम्ही समोर एक फोटो बघताय का, त्याच्यामध्ये तुम्ही कांद्याच्या मुळ्या बघा का किती मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत, शिवाय निरोगी आहेत, पांढऱ्या स्वरूपाच्या आहेत, म्हणजे संपूर्ण निरोगी मुळ्या त्या तयार झालेल्या आहेत. आणि त्याचबरोबर हा फोटो देखील बघा, यामध्ये मी कांदा उपटून दाखवलेला आहे. शेतकरी मित्रांनो, मायकोरायझामुळे काय होतंय की ते जैविक खत आहे आणि तो आपल्याच वनस्पतीच्या मुळ्यांवर वाढतो आणि आपल्याच वनस्पतीच्या मुळ्यांना तो अन्नद्रव्य पोहोचत असतो. मग आता हे कसं, तर ज्याप्रमाणे मी माहिती मिळवलेली आहे त्यानुसार आपल्या वनस्पतीच्या मुळ्यांवर ह्या जो मायकोरायझा आहे हा पाणी लागल्यानंतर तर हा ऍक्टिव्ह होतो, त्याच्यानंतर हा वनस्पतीच्या मुळ्यांना तो इंजेक्ट करतो आणि त्याच्यावरच त्याचं पोषण होत असतं आणि इतर वेळेस तो वनस्पतीला अन्न पुरवण्याचं काम करतो. आता ज्या तुलनेमध्ये मायकोरायझा वनस्पतीकडून अन्न घेतो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त त्या आपल्या पिकाला तो अन्न पुरवत असतो. कारण एक गोष्ट लक्षात घ्या की आपण जेव्हा जेव्हा खतं देत असतो तेव्हा तेव्हा आपण काय मुळ्यांपर्यंत खतं पोहोचवत नाही आणि नैसर्गिक प्रक्रिया अशी आहे की मुळ्याही खत शोधित जात नाही. मग मुळ्या आणि खत यांच्यामधला जो दुवा आहे तो आहे मायकोरायझा आणि आपले वेगवेगळे बॅक्टेरिया. हे काय करत असतात की आपण जे खतं देतो त्यावर प्रक्रिया करतात आणि नंतरच ते मुळ्यांना उपलब्ध होत असतं. म्हणून आपण मायकोरायझा असेल, वेगवेगळ्या बॅक्टेरिया असेल, हे आपण आपल्या कोणत्याही पिकासाठी वापरणं खूप गरजेचं आहे आणि ते मी वापरून तुम्हाला रिझल्ट पण दाखवलेला आहे. माझी कोणत्याही कंपनीचा जाहिरात करण्याचा उद्देश मात्र यामध्ये नाही. तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये जर मायकोरायझा असेल, सल्फर असेल, वेगवेगळ्या बॅक्टेरिया असेल, ऑर्गॅनिक मॅन्युअर असेल, या सगळ्या गोष्टींचा समावेश केला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या कोणत्याही पिकाच्या उत्पादनात भरमसाठ वाढ दिसून येणार आहे. शेतकरी मित्र, आज मी तुम्हाला जी मायकोरायझाची माहिती समजवलेली आहे ती तुम्हाला पटली असेल, तुम्ही वापरून तुमच्या क्षेत्रामध्ये याचा रिझल्ट घ्या आणि मगच माझा व्हिडिओ लाईक करा. तर चला शेतकरी मित्रांनो, आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे आणि आवडला तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.